नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण NAVODAYA VIDYALAYA प्रवेश परीक्षा जी 6वीला होते त्याचा पेपर पॅटर्न बघणार आहोत, त्याचा अभ्यासक्रम बघणार आहोत. ठीक आहे. तर बघा, हा जो 2 तासाचा पेपर असतो 11:30 ते 1:30, ठीक आहे, या 11:30 ते 1:30 या 2 तासाच्या पेपरामध्ये तुम्हाला 3 सेक्शन असतात. पहिला सेक्शन असतो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, म्हणजेच मानसिक क्षमता चाचणी. त्याच्यात 40 प्रश्न असतात, 40 प्रश्न 50 मार्काला आणि त्याचा 1 तास वेळ असतो. ठीक आहे. नंतर अर्थमॅटिक टेस्ट म्हणजेच आपलं अंकगणित, 20 प्रश्न असतात 25 मार्कासाठी, त्याला अर्धा तास असतो. आणि लँग्वेज टेस्ट असते म्हणजे भाषिक क्षमता तुमची तपासली जाते, त्याचे 20 प्रश्न असतात, 25 मार्काला अर्धा तास असतो. ठीक आहे. म्हणजे असे टोटल 80 प्रश्न 100 मार्काला असतात आणि 2 तास वेळ असतो. ठीक आहे. पेपर एकच असतो, हा मध्ये ब्रेक नसतो. ठीक आहे. <clears throat> इथं म्हटलं आहे की 30 minutes will be allowed दिव्यांग स्टुडंट्स. जर एखादा दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याला अर्धा तास एक्स्ट्रा मिळतो. ठीक आहे. <clears throat> चला, आलेत का सगळे लाईव्ह?
MetLife is now PharmEasy. Get flat 30% off on
आता पहिलं सेक्शन बघूया, मानसिक क्षमता चाचणीमध्ये नेमकं काय येतं. ठीक आहे. हाय आदी, हेमंत, गोविंद आणि कोण आहे, राजू. ठीक आहे. मानसिक क्षमता चाचणीमध्ये काय येतं बघा. पहिला पार्ट असतो, त्याच्यामध्ये ना 10 पार्ट असतात. ठीक आहे. पहिला पार्ट असतो ऑड मॅन आउट, म्हणजे क्वेश्चन नंबर 1 to 4. पहिले जे 4 प्रश्न असतात ते म्हणजे वेगळी आकृती शोधा. गटातील पावणी आकृती नसतं ना, 4 आकृती सारख्या असतात, त्याच्यात 3 सारख्या असतात, एक वेगळी असते, त्याच्यातून आपल्याला एक वेगळं शोधायचं असतं. तुम्ही जर इथं नीट बघितलं, हे बघा, या 3 आकृत्या सारख्या आहेत, बरोबर की नाही? पण ही जरा वेगळी, कारण की तुम्ही जर हा बघितला हा अँगल, त्याच्या हा जो अँगल आहे त्याच्याच समोर एक अशी उभी रेष आहे, बरोबर की नाही? इथं पण तसंच आहे, इथं पण तसंच आहे, परंतु इथं जी ॲडजसंट साईडला आहे म्हणून ही वेगळी आकृती आहे, म्हणून ही अशी वेगळी आकृती तुम्हाला शोधायला लागते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दुसरा पार्ट असतो फिगर मॅचिंगचा. म्हणजे फिगर मॅचिंग म्हणजे काय, अशी सेम टू सेम आकृती आहे, ही प्रश्न आकृती असते आणि या उत्तर आकृत्यांमध्ये सेम टू सेम अशी आकृती तुम्हाला शोधायची असते. याच्यावर पण 4 प्रश्न असतात, म्हणजे same question number 5 to 8. ठीक आहे. मग तुम्ही जर नीट बघितलं ते सी नंबरची आकृती एक्झॅक्ट आहे, बरोबर की नाही? म्हणजे हे उत्तर आहे. तिसरा पार्ट असतो पॅटर्न कम्प्लिशनचा. पॅटर्न कम्प्लिशन म्हणजे काय, एक मिनटं हां, तुम्हाला मी दाखवतो.
म्हणजे हा पॅटर्न जर आपल्याला पूर्ण करायचा असेल असा असा गोल करावा लागेल, याला असं जोडावं लागेल, बरोबर की नाही? आणि हे पण <clears throat> इथून असं करावं लागेल आणि असं. मग हा झाला पॅटर्न पूर्ण, बरोबर की नाही? मग अशी आकृती कुठे आहे? तर एमध्ये, बरोबर की नाही? मग उत्तर ए. म्हणजे अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक 9 ते 12 असे प्रश्न तुम्हाला येत असतात. ठीक आहे, पॅटर्न कम्प्लिशनचे. नेक्स्ट, पुढचा पार्ट असतो पार्ट चौथा, figure series. Figure series completion म्हणजे ना एक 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 पॅटर्न ॲड होत जातो आणि मग पुढं इथं या ठिकाणी कोणती आकृती येणार ते तुम्हाला ओळखायचं असतं. ही क्वेश्चन फिगर आहे, हे आन्सर फिगर्स आहेत. तुम्ही जर बघितले इथं गुणाकाराची फुली आहे, खाली सर्कल आहे, परत गुणाकाराची फुली आली, मग पुढं काय होणार, परत एक सर्कल येणार, बरोबर की नाही? मग अशी कुठं आकृती आहे सीला, बरोबर की नाही? अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक 13 ते 16मध्ये विचारले जातात. ठीक आहे, हे म्हणजे फिगर सिरीज कम्प्लिशनवर पण 4 प्रश्न असतात. ठीक आहे, नेक्स्ट आता आपण पुढच्या पार्टकडे वळू. पार्ट फिफ्थ, ॲनॅलॉगी म्हणजे समसंबंध. म्हणजे अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला प्रश्न नंबर 17 ते 20मध्ये विचारतात. आता बघा, तुम्ही जर नीट बघितलं याचा आणि याचा जो संबंध आहे तसाच संबंध ही आकृती आणि इथं कोणती आकृती असेल त्यांच्यात असला पाहिजे, असं आपल्याला शोधायला लागतं. तर तुम्ही जर नीट बघितलं याच्या फक्त काही इन्व्हर्ट झालेलं आहे, बरोबर की नाही? म्हणजे मिरर इमेज पकडू घ्या, मिरर नाही आपलं वॉटर इमेज, बरोबर की नाही? पाण्यात म्हणजे हा भाग खाली गेला आहे आणि खालचा भाग असा वरती गेला आहे, बरोबर की नाही? मग तसंच इथं पण तोच संबंध जर आपण इथं लावला ती ही आकृती फक्त उलटी करून द्यायची, अप अँड डाऊन, ओके ना? वरचा भाग खाली येईल, खालचा भाग वरती जाईल. तर अशी आकृती कुठे आहे? 1 नंबरला आहे, बरोबर की नाही? म्हणून ए उत्तर. म्हणजे अशा तऱ्हेचे समसंबंधाचे प्रश्न तुम्हाला 17 ते 20 4 प्रश्न याच्यावर असतात ॲनालॉगीवर. ठीक आहे, नेक्स्ट <clears throat> पुढचा पार्ट असतो सहावा पार्ट, जॉमेट्रिकल फिगर कम्प्लिशन. म्हणजे याच्यात ट्रँगल एक किंवा स्क्वेअर असेल किंवा सर्कल असेल, म्हणजे त्रिकोण असेल किंवा चौरस असेल किंवा वर्तुळ असेल, ते पूर्ण करताना कोणती आकृती तयार होईल अशा तऱ्हेचे प्रश्न. आता बघा, हा याचा काय बनेल, स्क्वेअर बनेल. असं जर तुम्ही नीट केला असा आणि असा, बरोबर की नाही? हा झाला स्क्वेअर. मग ही जी आकृती बनते अशी, तर ही आकृती आपल्याला उत्तर आकृतीमध्ये शोधायची असते. तर अशी आकृती कुठे आहे? तर ॲक्च्युली हे पण उत्तर ए दिलं इथं त्यांनी, पण ॲक्च्युली चुकीचं आहे. अशी आकृती पाहिजे होती जरा, ही अशी पाहिजे होती, समजलं की नाही?
तर अशा तऱ्हेचे प्रश्न. मग आता हे झालं स्क्वेअर, कधी कधी ते सर्कल पण देतात असे उदाहरणं, ठीक आहे. म्हणजे असे 4 प्रश्न असतात तुम्हाला, प्रश्न क्रमांक 21 to 24, ठीक आहे. म्हणजे हे 4 प्रश्न जॉमेट्रिकल फिगर कम्प्लिशनवर 4 प्रश्न तुम्हाला येतात. अगदी सोपं प्रश्नपत्रिका असते. आता 8वा पार्ट बघू. हे आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे मानसिक क्षमता चाचणीचं बघतोय, बुद्धिमत्ता चाचणीचं बघतोय. 8वा पार्टमध्ये मिरर इमेजिंग असते, म्हणजे आरशातल्या प्रतिमा. <clears throat> म्हणजे ही जर आपण आरशात बघितलं तर कसं दिसेल, तर आरशातलं काय होतं माहिती आहे ना तुम्हाला, राईटचं लेफ्ट, लेफ्टचं राईट होतं. म्हणजे हा जो टी असेल तो इकडे येईल, बरोबर की नाही. तर आरशातली प्रतिमा कुठं दिसते तुम्हाला, डीमध्ये, बरोबर की नाही. सुरुवातीला इथं दोन्ही प्रथम आणि टी टी म्हणून इथं पण लास्टला आरशात आपण टी जरी बघितला तो टी सारखाच दिसतो, बरोबर की नाही. आणि ए असतो तो ए सारखाच दिसतो आणि बी मात्र असा होतो, म्हणजे राईट लेफ्ट. म्हणजे आपण डिटेलमध्ये जेव्हा शिकू मिरर इमेज तेव्हा मी तुम्हाला सांगेल कसं ओळखायचं, ठीक आहे. म्हणजे अशा तुम्हाला याच्यावर पण 4 प्रश्न असतात, 25, 26, 27 आणि 28, ठीक आहे. नेक्स्ट पार्ट 8, आठवा पार्ट असतो पंच होल पॅटर्न किंवा फोल्डिंग आणि अनफोल्डिंग, म्हणजे घड्या घालणे. घडी जर घातली आणि पंच केलं तर कशी दिसेल, असे प्रश्न 4 प्रश्न असतात. आता बघा, हा रुमाल आहे समजा, ठीक आहे, याला आपण असा वाळला, अर्धी घडी घेतली, परत अजून एक घडी घातली, बरोबर की नाही. आणि मग जर त्याला आपण अशा तऱ्हेने जर पंच केलं आणि ती घडी पुन्हा उघडली तर कसं दिसेल याचा तुम्हाला अंदाज करता आला पाहिजे, बरोबर. मग जर तुम्ही बघितलं तर इथं दिलं आहे उत्तर, क्वेश्चन आन्सर is A, बरोबर की नाही. पंच कसं केलं त्यांनी इथं, हे बघा, हा जो आहे ना असा गोल इथं पंच केला आहे की नाही, तो चारी बाजूला जाईल कॉर्नरला, म्हणजे ते इथं, इथं, इथं आणि इथं, ठीक आहे. आणि कट असा जर तुम्ही कट केला आहे, आता ॲक्च्युली ही घडी आहे, फक्त अशी आणि अशी कट मारली, बरोबर. म्हणजे जर तुम्ही उघडल्यावर हा चौकोन बनेल असा, मग तो चौकोन असेल. म्हणजे आपण जेव्हा हे शिकू ना घडीतल्या प्रतिमा, तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल ही गोष्ट, ठीक आहे. पण अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला 4 प्रश्न असतात, 29 ते 32, ठीक आहे. पुढचा पॅटर्न 9वा पॅटर्न आहे, याच्यावर पण 4 प्रश्न असतात. स्पेस व्हिज्युअलायझेशन म्हणजे तुम्हाला कल्पना करता आली पाहिजे अवकाशात, म्हणजे ही अशी आकृती अशा शेप्सपासून कोणती आकृती बनली, तर ही आकृती बनली, तुम्ही जर नीट बघितली, बरोबर की नाही. हे बघा, हे दोन पार्ट जे आहेत ना, हे आणि हे, हे इथं आलेत, आडवे झालेत, बरोबर की नाही. आणि हा जो ट्रायंगल दिसतोय हा आडवा झाला असं, बरोबर की नाही. अशा तऱ्हेने ही आकृती आहे, म्हणजे याच्यापासून कोणती आकृती बनेल, अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला 4 प्रश्न असतात पार्ट 9मध्ये, ठीक आहे.
आता शेवटचा पार्ट बुद्धिमत्तेचा, एम्बेडेड फिगर म्हणजे लपलेली आकृती शोधायची असते आपल्याला. अशा तऱ्हेचे तुम्हाला सुद्धा 4 प्रश्न असतात, 37, 38, 39 आणि 40. तर अशी आकृती तुम्ही जर नीट बघितली, इथं लपलेली आहे, हे बघा अशी अशी आणि ही अशी, बरोबर की नाही? ही आकृती लपलेली आहे, मग आन्सर is बी. तर अशा तऱ्हेचे प्रश्नसुद्धा लपलेली आकृती शोधायची तुम्हाला 4 प्रश्न असतात. ठीक आहे, म्हणजे किती झाले टोटल? 40 प्रश्न झाले बुद्धिमत्तेचे. ठीक आहे, आता आपण <clears throat> पुढचं सेक्शन असतं अरिथमॅटिकचं, म्हणजे गणिताचं. बुद्धिमत्ता तर अगदी सोपं असतं, मार्क जातात मुलांचे गणितामध्ये, तर आपण गणितावर जास्त वेटेज देऊया. आता हा झाला तुमचा सिलेबस. हे टोटल 15 टॉपिक आहेत, या 15 टॉपिकवर तुम्हाला 20 प्रश्न असतात. ठीक आहे, बघा नंबर अँड न्यूमरिक सिस्टीम म्हणजे संख्याज्ञानावर, 4 fundamental operations on whole number म्हणजे 4 गणितीय मूलभूत प्रक्रिया, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी याच्यावर असतात. Fractional number and 4 fundamental operations, अपूर्णांक आणि अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. नंतर फॅक्टर्स अँड मल्टिपल्स म्हणजे मूळ अवयव काढणे, पटीतल्या संख्या काढणे. LCM and HCF लसावी मसावी. नंतर डेसिमल अँड फंडामेंटल ऑपरेशन्स म्हणजे दशांश अपूर्णांक, चार मूलभूत गणिती क्रिया. कन्व्हर्जन ऑफ फ्रॅक्शन्स, अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर. मेजरमेंट म्हणजे मापन. हा पूर्ण सिलेबस आहे, आपण हळूहळू एक एक टॉपिक पुढे घेऊया. ठीक आहे, अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला 20 प्रश्न असतात. तर उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो. आता बघा, हा प्रश्न आहे त्यांनी, what is the prime factorization of 1000, म्हणजे 1000 संख्येचे मूळ अवयव कोणते, 1000चे. तर तुम्हाला मूळ अवयव कसे काढणे ते पण मी नंतर शिकवेल. ठीक आहे, तर मूळ अवयव हे आहेत, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आहे, what is the average of first 4 odd numbers, म्हणजे पहिल्या 4 विषम संख्यांची सरासरी किती. तर तुम्हाला पहिल्या 4 विषम संख्या माहिती पाहिजे, मग सरासरी कशी काढायची ते पण माहिती पाहिजे. ठीक आहे, अशा तऱ्हेचे प्रश्न तुम्हाला येतात. सरासरी कशी काढतो, सगळ्यांची बेरीज आणि जेवढ्या संख्या असतील डिवायडेड बाय ते, बरोबर की नाही? मग पहिल्या 4 समसंख्या विषम कोणत्या आहेत, 1 3 5 7, त्यांची बेरीज केली तर किती येईल, 4 आणि 5 9 7 16, 16 भागिले 4 केल्यावर 4. ठीक आहे, हां एक मिनिट, 10 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं पटापट करूया, मला पण काम आहे आता जरा. तिसरा पार्ट आहे टेस्ट ऑफ ॲप्लिकेशनचा. ठीक आहे, म्हणजेच असे 1 किलोमीटर लांब मालगाडी 1 किलोमीटर प्रति 3 मिनिटाच्या वेगाने धावत आहे, ट्रेनने 2 किलो लांब बोगद्यातून प्रवास होण्यासाठी किती वेळ लागेल, अशा तऱ्हेचे प्रश्न असतात. ठीक आहे, तर हे सर्व डिटेलमध्ये शिकूया, तुम्हाला नमुना दाखल सांगतोय फक्त मी.
तर टोटल जर तुम्ही बघितलं तर 3 किलोमीटर डिस्टन्स चालेल, तर एका किलोमीटरला 3 मिनिट लागतं. तर 3 म्हणजे बघा टनेल असतं ते 2 किलोमीटर आणि 1 किलोमीटरची लांब गाडी टोटल 3 किलोमीटर चालेल ती. मग एका किलोमीटरला 3 तर 3 किलोमीटरला 9. अशा तऱ्हेने मी डिटेलमध्ये नंतर सांगेल तुम्हाला. ठीक आहे, हे झालं अंकगणिताचा पार्ट. तिसरा पार्ट असतो पॅसेज, म्हणजे तुम्हाला असा पॅसेज असतो, हे तुम्ही वाचून घ्या, नंतर मी तुम्हाला सांगेल हळूहळू, किंवा माझे मी नमुना प्रश्नपत्रिका पण सोडून दाखवली, तिचे पण व्हिडिओ मी दाखवतो. ठीक आहे, त्याच्यावर मी पॅसेज सोडून दाखवलेत. ठीक आहे, अशा एक पॅसेज असतो आणि त्याच्यावर 5 प्रश्न असतात. हे बघा, हा पॅसेज, त्याच्यावरचा पहिला प्रश्न, हा दुसरा प्रश्न, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. ठीक आहे, परत हा मराठी, हे झालं इंग्लिश मीडियम मुलांसाठी. मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना मराठीत पॅसेज येतो, त्याचे पण 5 प्रश्न असतात. ठीक आहे, आता हा पॅसेज मी नमुना मागची जी प्रश्नपत्रिका झाली ती सोडून दाखवली आहे, तिची लिंक मी देईल, ते तुम्ही वाचून घ्यायचे. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपला पेपर संपतो. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपल्याला 80 प्रश्न येत असतात, तर 4 पॅसेज येतात. ठीक आहे, चला मग उद्या भेटूया. मी उद्या आता तुम्हाला बुद्धिमत्ता स्टार्ट करू. ठीक आहे.